नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते सुनील मारुती भारमल यांना वेदिका कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस, कोल्हापूर यांच्यामार्फत सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल आदर्श समाजसेवक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या संस्थेच्या वतीने राजकीय, शैक्षणिक, नवउद्योजक, कृषीरत्न, कलारंजक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करण्यासाठी आदर्श समाजसेवक हा गुणरत्न पुरस्कार देऊन विविध मान्यवरांना गौरविण्यात आले. यावेळी सुनील भारमल यांना सहपत्नीक गौरविण्यात आले. सदर पुरस्कार वितरण प्रसंगी सहाय्यक आयुक्त, कौशल्य रोजगार, उद्योजक व नाविन्यता विभाग, कोल्हापूरचे जमीर करीम, विवेकानंद कॉलेज कोल्हापूरचे माजी प्राचार्य अभयकुमार साळोखे, सौ अनिता सुनील भारमल सहपरिवार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.